वाशी ही संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिभक्तपरायण तात्यासाहेब वासकर महाराज व हरिभक्तपरायण एकनाथ बुवा थोबडे महाराज यांचे विठ्ठल मंदिर असून दोघे विठ्ठल भक्त होते. त्यांच्या मंदिरामध्ये वर्षभर भजन कार्यक्रम होतात. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये हरिभक्तपरायण गुरुवर्य एकनाथ महाराज थोबडे यांचे तृतीय पुण्यस्मरण चैत्र शुद्ध सप्तमी शके 1946 सोमवार रात्री 8 ते 12 या वेळेत भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये वाशी शहरातील सर्व भजनी मंडळ सहभागी झाले होते. विशेषतः महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. त्यांनी उत्कृष्ट असे अभंग सादर केले. मंगळवारी दुपारी थोबडे महाराज यांच्या निवासस्थानी विधिवत पूजा करण्यात आली. दुपारी उत्कृष्ट प्रकारे पुन्हा भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. भजनानंतर सर्व शिष्यगणांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हरिभक्तपरायण शंकरबुवा थोबडे महाराज व सुधीर अप्पा थोबडे यांनी परिश्रम घेतले.
तुका म्हणे असो सुखे, असो सुखे, तुका म्हणे असो सुखे, तुका म्हणे असो सुखे, तुका म्हणे असो सुखे. गाऊ मुखे विठोबा, गाऊ मुखे विठोबा, गाऊ मुखे विठोबा, गाऊ मुखे विठोबा. देव उभा माझे पुढे, देव उभा माझे पुढे.